Shripad Shrivallabh Charitramrut अध्याय सहावा. संक्षिप्त कथा आणि श्लोक. या अध्यायात एक गरीब ब्राह्मण सुमंत श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी येतो. त्याला त्याच्या जीवनातील संकटांमुळे त्रास होतो आहे. श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या कृपेने त्याला मार्गदर्शन करतात आणि त्याच्या आयुष्यातील अडचणी दूर करतात. कथा. सुमंत ब्राह्मण तो गरीब होता, कुटुंबातील सदस्य आजारी होते आणि त्याचे अपत्य अपंग होते. तो अनेक देवतांची पूजा करूनही समाधान मिळवू शकला नाही. श्रीपादांचे अनुग्रह. सुमंत कुंडिनपूरला श्रीपादांच्या चरणी गेला. त्यांनी सुमंतला समजावून सांगितले की त्याच्या अडचणी कालसर्प दोषामुळे आहेत. श्रीपादांनी त्याला गुरुचरित्राचे वाचन करण्याचा सल्ला दिला आणि त्याच्यावर कृपा केली. कृपा आणि चमत्कार. श्रीपादांनी त्यांच्या शक्तीने सुमंतच्या मुलांना आरोग्य प्रदान केले आणि कुटुंबातील दोष दूर केला. त्यांनी त्याला भक्ती आणि श्रद्धेचा मार्ग दाखवला. श्लोक एक. कर्मयोगाचा संदेश. भगवद्गीता दोन पूर्णांक चार सात. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोस्त्व कर्मणी. अर्थ, तुझे अधिकार फक्त कर्म करण्यावर आहेत, फळावर नाही. फळाच्या आशेने कर्म करू नकोस आणि आळशी होण्याकडे झुकू नकोस. दोन. संकटे तात्पुरती असतात. उपनिषद. सत्यम शिवम सुंदर. अर्थ, सत्य, मंगल आणि सौंदर्याचा अवलंब करून संकटांचा सामना करावा. शिकवण. एक. संकटे आपल्या पूर्वजन्मीच्या कर्मांचे फळ असतात. दोन. गुरुचरित्र वाचल्याने आणि ईश्वर भक्तीने जीवनातील दोष दूर होतात. तीन. ईश्वर आणि गुरूंच्या कृपेने जीवनात शांती आणि समाधान प्राप्त होते. श्रीपाद श्रीवल्लभ की जय.